समाजाचं स्वास्थ्य बिघडवणाऱ्यांवर पोलीस कारवाई करणार असा इशारा ahmednagarचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलाय. दोन समाजात स्वास्थ्य बिघडवणारे वक्तव्य करणाऱ्या व्यक्तींवर पोलीस आता स्वतःहून कारवाई करतायत. यापुढे कुणी असे प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर पोलीस पुढाकार घेऊन तेढ निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करतील असा इशारा ahmednagarचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलाय. तर येणारे सर्वच सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं. तर आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद, नवरात्र आणि येणारे सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाथर्डी पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्याची शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षक राकेश ओला म्हणाले, सार्वजनिक गणेश मंडळांनी पाथर्डी येथील सुवर्णयोग तरुण मंडळाचा आदर्श घेऊन मिरवणुकीत पारंपरिक वाद्याचा वापर करत सामाजिक संदेश देणारे देखावे सादर करावे. पोलीस दलातर्फे माहिती पुस्तिका काढण्यात आली असून यात जिल्ह्यातील अधिकारी यांचे संपर्क व पोलीस ठाण्याचे क्रमांक असून गणेशोत्सव कशा पद्धतीनं साजरा करावा याबाबतची माहिती देण्यात आली आहे. पोलिसांच्या भेटी या पुस्तकामध्ये नोंदवल्या जाणार असून यावेळी मंडळाचे सदस्यही उपस्थित असल्याची नोंद घेतली जाणार आहे. अडचणींची स्थानिक पातळीवर सोडवणूक झाली नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्कात राहून त्या सोडवाव्यात. अनधिकृत फ्लेक्स लावणाऱ्यांवर नगर परिषदेनं पोलिसांना कळवावं, त्यावर तात्काळ गुन्हे दाखल होतील. आगामी काळात प्रत्येक तीन महिन्यातून एकदा शांतता कमिटीची बैठक आयोजित केली जाईल असं आश्वासन राकेश ओला यांनी दिलंय. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.